तर राधे कांबळे यांनी त्यांच्या गावचा विकास खूप चांगल्या पद्धतीने केलेला आहे. पाण्याची सोय, रस्ते, परत घरकुलाची कामं, अनेक कामं त्यांनी केलेली आहे आणि मी पाहत आहे त्यांच्याबद्दल आतापर्यंत ते जे काम करतात ते योग्य दिशेने कुणाकडून रुपये नाही घेता ते चांगले काम करीत आहेत.
पहिल्यापासूनच त्यांचं समाजकार्य चांगलं आहे. ते कोणत्या बी माणसाच्या अडचणीला धावून पळतात, येतात, जातात.
राधे कांबळेनं उभा टाकायला पाहिजे.
पाहिजे.
कारण युवा तरुण पिढीने राजकारणामध्ये येणं ही काळाची गरज आहे. अनिल राधे हे उपसरपंच आमच्या शेजारील गावातील ब्रह्मा गावातील आहेत. तिथलं काम त्यांचं अतिशय उत्कृष्ट छान पद्धतीचं आहे.
कामं करतात का समाजापासून?
आतापासून नाही, ते मागच्या 10 वर्षापासून करतो. हे तात्पुरतं नाही त्याचं काम आहे. हे बाकीचे येते ते तात्पुरते चॉकलेट देते, लॉलीपॉप देते. त्याचे काय कामाचे? या गावचा म्हणून नाही, हे गावाचा संबंध नसताना सुद्धा दुसरे काही काही काम करतो.
कोण?
राधे कांबळे.
आले पंचायत समितीमधून तर निश्चित गावचा आणि माजलगाव तालुक्याचा 100% विकास होईल असे तर माझी इच्छा वाटते. आणि त्यांच्याबद्दल असे मत आहे, आतापर्यंत त्यांचे चांगलेच काम आहे आणि इथून परत होणारे जे काम आहेत ते चांगले आणि दर्जेदार आणि उत्कृष्ट कामं करतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो.
येणाऱ्या काही दिवसामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगर परिषद लागणार आहे आणि त्यामध्ये पंचायत समितीकरता सावरगाव सर्कलमध्ये राधे कांबळे हे इच्छुक उमेदवार आहेत. त्या संदर्भात आपण काही नागरिकाशी आपण मुलाखत घेणार आहोत. त्यांचा जे स्वभाव कसा आहे आणि ते कार्यकर्ते म्हणून खरे उतरतील का, त्या संदर्भात विचारणा करणार आहोत. मामा, काय सांगताल, जे सावरगाव सर्कलमधून समजा राधे कांबळे हे उमेदवार म्हणून ते समजा राहणार आहेत, तर त्यांच्याबद्दल काय सांगताल, काय वाटतं?
चांगला कार्यकर्ता आहे.
हां, तर बरोबर.
सुशिक्षित आहे. समाज सेवा करतो.
म्हणजे आतापासून ते कामं करतात का समाजापासून?
नाही, नाही, आतापासून नाही, ते मागच्या 10 वर्षापासून करतो. हे तात्पुरतं नाही त्याचं काम आहे. हे बाकीचे येते ते तात्पुरते चॉकलेट देते, लॉलीपॉप देते. त्याचे काय कामाचे? या गावचा म्हणून नाही, हे गावाचा संबंध नसताना सुद्धा दुसरे काही काही काम करतो.
कोण?
राधे कांबळे.
तर काय समजा
कमी वयात जास्त डेव्हलपमेंट झालं ते.
त्यांचा.
हा, लोकांना काय होतंय, देखवत नाही विरोधकाला.
हां, तर आता ते जेव्हा पंचायत समितीमध्ये निवडून येतील का, तुम्हाला काय वाटतंय?
निवडून म्हणजे 101% येणार.
बरं, अच्छा. त्याच संदर्भात इथली काही नागरिक आहे, त्या विचारणा करणार आहोत. तुम्हाला काय वाटतंय की आता राधे कांबळे आता येणाऱ्या पंचायत समितीमध्ये समजा इच्छुक उमेदवार म्हणून ते समजा आपली घोषणा केलेली आहे त्यांनी, तर त्यांच्याबद्दल काय सांगतात, काय कसं त्यांचं हे आहे?
राधे कांबळे जर आले पंचायत समितीमधून तर निश्चित गावचा आणि माजलगाव तालुक्याचा 100% विकास होईल असे तर माझी इच्छा वाटते. आणि त्यांच्याबद्दल असे मत आहे, आतापर्यंत त्यांचे चांगलेच काम आहे आणि इथून परत होणारे जे काम आहेत ते चांगले आणि दर्जेदार आणि उत्कृष्ट कामं करतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो. आणि याबद्दल माझे दोन शब्द संपवितो.
आता त्यांचे तर ठीक आहे, आत्तापर्यंत करतील, पण आतापर्यंत त्यांचे काही आहे का? नाहीतर काही असे काही ना राजकीय लोक या पुढारी असतात, आतापर्यंत ते गप्प बसलेले असतात आणि इलेक्शनच्या टायमाला ते येऊन समोरच समजा चॉकलेट देऊन जातात, काय तुम्हाला सेवा करतील, हे करते आणि काय समजा खांब्यावर बल्ब म्हणा, हे म्हणा, 5 वर्ष तर काही नाही, पण आता ऐन वेळेला करतात, तसं काय त्यांचं आहे का?
नाही, त्याबद्दल जर बोलायचं झालं तर राधे कांबळे यांनी त्यांच्या गावचा विकास खूप चांगल्या पद्धतीने केलेला आहे. पाण्याची सोय, रस्ते, परत घरकुलाची कामं, अनेक कामं त्यांनी केलेली आहे आणि मी पाहत आहे त्यांच्याबद्दल आतापर्यंत ते जे काम करतात ते योग्य दिशेने कुणाकडून रुपयाही नाही घेता ते चांगले काम करीत आहेत. त्याबद्दल त्यांच्याकडून काही शंकाच नाही. आणि याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर येणारे काम बी त्यांनी आतापर्यंत जे काम करीत राहिलेत, सर्व नेत्यांना धरूनच काम करीत राहिलेले आहेत आणि आतापर्यंत त्यांचे फार मोठेपर्यंत हात पोहोचलेले आहेत, त्यामध्ये काही शंका नाही.
येणाऱ्या काही दिवसामध्ये पंचायत समिती लागणार आहे आणि राधे कांबळे हे इच्छुक उमेदवार आहेत, तर तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटतंय, कसे ते असतील? समजा येणाऱ्या पंचायत समितीमध्ये ते निवडून येतील या त्यांचं कसं स्वभाव वगैरे कसं आहे, त्यांचं काम करणं कसं आहे, काय ते सांग.
चांगला माणूस आहे, समाजकार्य करणारा माणूस आहे. जर निवडून जर आला तर गोरगरिबाचे कार्य कामं लवकर होतील असे एक आम्ही विश्वास ठेवू त्यांच्यावर.
अच्छा, तर येणाऱ्या समजा सावरगाव सर्कलमधून ते उभा राहत आहेत, तर निवडून येतील अशी अपेक्षा आहे?
100%.
त्याच संदर्भात येथील काही नागरिक आपण ते विचारणा करणार आहोत. काय सांगताल मामा, राधे कांबळे कसे वाटते उमेदवार पंचायत समितीसाठी?
चांगले आहेत ते.
चांगले आहेत.
हो.
तर येतील का ते, निवडून येतील का?
येते ना, 100% येते.
100% येतील.
हा.
ठीक. त्यांच्या कामाविषयी काय सांगताल?
काय, समाजकार्य त्यांचं चांगलं आहे.
चांगलं आहे.
हा.
म्हणजे आता करायलेत का आधीपासून?
आधी पहिल्यापासूनच त्यांचं समाजकार्य चांगलं आहे. ते कोणत्या बी माणसाच्या अडचणीला धावून पळतात, येतात जातात.
अच्छा, सांगताल दादा, जे आपले समजा राधे कांबळे येणाऱ्या पंचायत समितीमध्ये ते समजा इच्छुक उमेदवार म्हणून ते समजा आता घोषणा केलेली आहे, त्यांना उभा राहायला हवं की नाही हवं, काय सांग?
राधे कांबळेनं उभा टाकायला पाहिजे.
पाहिजे.
कारण युवा तरुण पिढीने राजकारणामध्ये येणं ही काळाची गरज आहे. अनिल राधे हे उपसरपंच आमच्या शेजारील गावातील ब्रह्मा गावातील आहेत. तिथलं काम त्यांचं अतिशय उत्कृष्ट छान पद्धतीचं आहे. त्यांच्या मागे युवा पिढी पूर्ण ताकदीने आहे. पुनर्वसन इथून राधे कांबळे यांना स्पष्ट बहुमत येईल व
त्यांचे काम करण्याची पद्धत, समाजसेवा करण्याची पद्धत कशी आहे, काय सांगता?
अनिल राधे हे समाजसेवेमध्ये सध्या एकमेव युवा नेतृत्व आहे माजलगाव तालुक्यात. त्यांचं कार्य एक नंबर आहे सध्या. त्यांना त्यांना जरी नाही म्हटले तरी आम्ही सर्वजण मिळून त्यांना उभारणीसाठी प्रोत्साहन करू.
क्या.